तारदाळमधील दसरा चौक ते मगदूम मळा रस्त्याचं काम निकृष्ट, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील दसरा चौक ते मगदूम मळा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जातोय.
तारदाळ येथे मुख्यमंत्री सडक योजनेतून 1 कोटी 27 लाख रुपये निधी मंजूर झाला असून हा निधी दसरा चौक ते मगदूम मळा या परिसरातील रस्त्यासाठी वापरला जात आहे. परंतु सदरच्या रस्त्यावर असणाऱ्या अनेक लहान पुलांचे काम सुरू असून ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे व ढिसाळ असल्याचे स्थानिक नागरिकांना गुरुवारी निदर्शनास आले. यावेळी नागरिकांनी सदरचे काम थांबवले व संबंधित मक्तेदारास याबाबत विचारणा केली असता मक्तेदाराने उडवाउडवीची उत्तरे दिली. एकीकडे सरकार कोट्यवधी रुपये रस्ता कामासाठी खर्च करत आहे, परंतु संबंधित मक्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे व मनमानी कारभारामुळे निधीचा रस्ता कामासाठी योग्य वापर होत नसल्याचे निदर्शनास येत आहे. सदरच्या रस्त्याच्या कामाकडे संबंधित विभागाचे अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवली असल्याने मक्तेदार हे मनमानी पद्धतीने काम करून आपली मलई काढण्याचा उद्योग सुरू आहे. त्यामुळे अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या या रस्त्याला वाली कोण असा सवाल ग्रामस्थातून होतोय. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.